नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज मी चाललंय सावंतवाडी. बरीच अशी बँकमध्ये माझी कामं असतात, ती आज उतला करून जाऊ दे. तर परगे अजून आमच्या शाळेत जाऊ नाही हा.
माझ्याबरोबर खेळा होता.
घेऊन जा मग शाळेत.
ते काय सांगता, मी शाळेत घेऊन जाऊन आणि बांध बाहेर तर तर नाही म्हणता.
जसं कुत्रा असतं.
ए सखी, काय काय? अय अय.
तुझ्याच काय आता तुझ्या पाया दिसतं.
मी नाही घाल नाही.
काय नाही आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे काय नाही.
काय नाही सखी, काय नाही खाना.
नाही काय खाणार. त्याला दुकानदाराकडे जा, वानियाकडे जा.
धुवून देतो प्लेट आधी एक जा.
जा. हा.
सखी.
होय बोलताय दिसला.
जा. तो बघ त्याचा. जा.
एका वाटतं आई काहीतरी खाता आणि भोगता. जा शाळेत मग, चल, 9:45 वाजले.
अजून त्यांच्याकडे पोरा सुद्धा नाही येऊ.
ए सखी, ये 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 ये.
रक्ता पण.
ये ये. हा, कावळो इलो मग तो बघ.
गो उठावू नको का आमचं.
पण जात या नाही इथं. जा.
चल बाय, आमका उशीर जाता, जाऊ खयो.
नको घरात. तुका सांगून गेली ना.
अगे ते रंग कामच राहत राहतं मग
शेतीच्या बाय माझी कामं करता हा?
कंटाळून जातो. ते आणि ते एक एक काय काय सांगत राहतो, बोलत राहतो त्यांना गरवारे.
करवा.
म्हणून तुझा राग येता.
माझा राग येता तो. इथे का आमका केस आणि दूध फरशी पुसा.
सखी ऐकता बघ कसा ते बसला गपचूप, ते बडबडत असता.
अगो सकाळचा सरा सात घालून बघता पण नको.
जा चल. कसा भाऊ उभ्या रावला. चल चल बाहेर जा, ती पोरा जाती. सखी जाऊन येते का? गेला परी गेला. तो बघ कोण इलो. ए तो बघ, तो बघ. आता आणि भात पण तारली आहे काय सुकट. आज आपला तयार करता काम सगळा.
वांग्यात ते काही खायसारखे नाही.
तारली खाऊचं होतं.
छी, म्हाका बांगडे.
आई म्हणता आज कुदलो कुदलो आणि मग गपचूप खाल्ला.
अगो काल आता बिया काढून आणलं साखराव नाकराला ते बघ जा वहिनी येऊन तर माका देऊन ना मी.
चला तर मंडळी, तुम्ही पण आज माझ्यासोबत सावंतवाडीत. तर मंडळी, जावच्या आधी मी सांगाकच नाही की हिसरसून पहिल्यांदा आधी मी धवडकेर उतरतले, कारण की धवडकेर मम्मीचा जो गट असा त्याचे जरा पैसे भरूचे होते आणि माझा पण त्या बँकेत जरा काम अकाउंट काढलेला असा, त्याच्यानंतर ATM card वगैरे कायच काढूक नाही, तर जरा बघून येते, तिथे चौकशी करून येते, KYC वगैरे करूची असली तर तिसरसून मग जाव काय सावंतवाडी. बघूया साक्षी गावला तर साक्षीक सांगू काय फोन करून, नाहीतर मग एकटाच आज फिरा काय.
मग ती तर गावात का मग गावात खाऊ काय आता? तेका लायलं मरे काम वाजता मरे. दोघा कोण हो?
ढोरा काय पोरा जाया शाळेत. बाजू एसटीची वाट बघित राहिलेली. उतू रे या. चला आता जाया. काय ते आता?
ती गाडी गावावर पुढे.
बँकेतलं काम वगैरे करून मी आता इथं धवडकर येईल स्टॉपवर. आता सावंतवाडी सरसून. मंडळी, बँकमध्ये मी गेलेलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये माझं अकाउंट होतं, पण कधी शाळेत असताना तर अकाउंट काढलेला होता, त्याच्यानंतर एंट्री पण नव्हती. आणि आता नवीन नवीन काय काय काढतात, म्हणजे KYC करूची लागता, तर माझे KYC करूची लागते, तर सोडून दिले मी. आणि आता सिंधुदुर्ग बँकेत जाते हडे, तर ती बँक हडे असा. त्याच्यात पण माझा आधीचा म्हणजे लहान असतानाच काढलेला होता अकाउंट. मंडळी, माझ्या मोबाईलचा रिचार्ज संपला आणि साक्षीक फोन करूक नाही. साक्षीक जर कॉल केलेले तर दोघं जण आम्ही एकत्र जाणार असतो, त्याच्यामुळे माका आता एकट्याकच फिरायला. तरी पण बघताय 12:30च्या बसला जर का भेटला तर मला गावाक शकता, बघूया, नाही तर एकटाच फिरा काय. माका सध्या बँकेचं नाव पण माहीत नाही, तर बँक ऑफ इंडिया नाही, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असं असा. तर आता मी पोचले, आतमध्ये जात आहे. झाली सगळी कामं, आता टाईम होतो म्हणला. सावंतवाडी आमची स्पेशल असं ते लाकडी खेळण्यांसाठी, तर उतल्या तुमका पण दाखवचा, नंतर घराची वाट धरूची. हो जातोय, कामा जायना. तर मी आता स्टँडवर इलोय. साक्षी पण नाही, कंटाळता एकटा फिरा. मंडळी, गेल्या वाडी खरा, पण मम्मीची तितकी बँकेची कामं होती ती झाली. माझा कायच जाऊ नाही काम. योगेश दादा काय करता?
कोण नाही टाइम जात नाही तुझा.
नाही काम जाऊ आणि थांबलेलं तर जाणं असता. वाडीत खडे मी फिराकच नाही. साक्षी पण येणार बरोबर, कसं सोबत असल्यानंतर बरं पडतं बँकेत. आणि आता बघूया नेक्स्ट टायमिंगला तर त्यांना KYC वगैरे करूची लागते. दोन्ही पण अकाउंटची KYC करूची इली, त्याच्या माझं जरा चुकला, KYC करू त्या अगोदरच. पण असो, आता जाते घराकडे. भुकेले, वाडीत गेले खरा 10 रुपयाचा वडापाव पण खाऊन येऊक नाही, तो सुद्धा 10 रुपये नाही 15 रुपये, तो पण खाऊन येऊक नाही. असाच इले मी हा पटकन गाडीच्या नादात उगाच थांबान तरी काय करू. हडे काहीतरी असतात काम बी पुन्हा नेलाय. सखी काय रे? आ ए पिल्लू, हा गोंदवा नको लगेच गोंदावता.
आत्ता जाईला, आत्ताच.
जेवण काय केलं? 150 निलय मी वगीच किती रावतला. KYCच करू गो आता माझ्या दोनवल्या अकाउंटांची. ATM काढूक दिले, ATM पोस्टान येताला.
महाराष्ट्र ATM काढलेला होता महाराष्ट्र बँकेचा.
त्याचा नाही, ह्याचा माझा धवडक्याच्या बँकेचा. चल तर मंडळी, कारल्याची भाजी आणि या सुकाट होता तारली आणि डाळ. आता मी जेवण घेतय. जेवणाची तयारी करून घेतला ना. कसली भाजी?
अंड्याचा सांबारा करतले, अंडा कढी.
अंडा कढी. तर मंडळी, आता 7:30 वाजले. बाबा त्याकडे दूध घेऊन येलो असतो, तर मम्मी भाजी करता तोपर्यंत मी जाऊन दूध घेऊन येत आहे. भाकरी भाजता सर आणि आताच आमचं 5 मिनटापूर्वी जरा असंच बोलणं झाला. तर मंडळी, मम्मी तडे पाटल्या तर भाकरी भाजताच आणि आता आपला एक असा कुटुंबच बनलेला असा या. तुम्ही माझे व्हिडिओ डेली बघतास, आपुलकीन घरातला एक सदस्य समजान. तर कसं असता, एका व्हिडिओ म्हणजे कंटेंट क्रिएटरचं आयुष्य असाच नसता. जेव्हा त्याचं सुरुवातीपासूनचा जो काळ असता ना, एखादा मी आता ह्याच्यातनं कोणच असो, प्रत्येक यूट्यूबर शून्यातनं त्याचं विश्व निर्माण करतात. झिरोपासून त्याची स्टार्टिंग असता. एका सबस्क्रायबरपासून ते 1 लाख होणार नको, 100, 10,000 असं त्याचं टप्पो असता. 10,000 जरी झाले तरी ते का ते लाख मोलाचे असतात, कारण की ते 10,000 सबस्क्रायबर कमवण्यासाठी त्यांना वर्ष वर्ष गेलेले असतात. काही जणांचे व्हिडिओ चांगले असतात, त्यांचं एडिटिंग वगैरे चांगलं असतं, प्रोफेशनल एडिटिंग असतं, तसंच बोलणं पण असतं, त्याच्यामध्ये त्यांचे चॅनल लगेच ग्रो जातात. पण माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस कसा हळूहळू टप्प्याटप्प्यान पुढे येताला. तर मी आता खेडेगावात राहते, त्याच्यामुळे प्रत्येक माणसाचा दृष्टिकोन बघण्याचं कसं असतं की पोरगे असा म्हणजे बायल माणूस असा घराकडे असता, मोबाईल घेऊन नाचत असता, व्हिडिओ काढत असता, तर नोकरी केलेल्यानंतर असंच असतं. पण मी सांगतंय, मी या नोकरेक जाऊचे नाही, कायता जावणे मी या नोकरी करूचे नाही, मी दुसऱ्याच्या हाती खालती मोलकरणीसारखे रवाचे नाही. माझा यूट्यूबमध्येच करिअर असा, मी ह्याच्यातच करिअर करतले. फक्त म्हणजे तुम्ही माका कायमची साथ द्या. इथपर्यंत माका नेहमी दिलास, आता इसून पुढे माका ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही माका सपोर्ट करा. मम्मी आता जरा माका ओरडली, बोलली, त्याच्यासून जरा आमचो वादावाद झालो व्हिडिओंवरनं, पण असं मी थांबायचं नाही. मी काय दुसरी वाईट गोष्ट करणार नाही किंवा म्हणजे दुसरा फालतू असं कायच नाही. कोकणाशी रिलेटेडच माझे सगळे व्हिडिओ असतात. तर असंच माका सहकार्य करत राहा. काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर. ह्यो व्हिडिओ सरच एंड करते, पुढे बोलायची माझी क्षमता राहणार नाही. बाय.